नमस्कार, Ekakshi M P S सीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आपली जी सिरीज चालू आहे बाराशे सराव प्रश्न, आदरणीय देवा जाधवर सर संपादित ही चालू घडामोडीची त्यांची ही पहिली आवृत्ती आहे, ज्याच्यात बाराशे सराव प्रश्न दिलेले आहेत. तर ही जी सिरीज चालू आहे त्याच्यात मी तुम्हाला सांगितलेलं आप आपले ऑलरेडी याच्यावर काही लेक्चर झालेले आहेत. तर मी तुम्हाला आधी सांगितलेलं की सरांचीच ही सहाशे सराव प्रश्नांची जी सिरीज होती, आता ही आवृत्ती आहे त्र्याहत्तरावी आणि ही प्रश्नांची आहे पहिली. ठीक आहे, या या सहाशे सराव प्रश्नांमधले या बाराशेपैकी सहाशे याच्यात रिपीट झालेले आहेत, हे मी तुम्हाला आधीच सांगितलं. आणि याच्यावर आपली बारा लेक्चरची सिरीज ऑलरेडी आहे. ठीक आहे, तर मग ते मी शोधून काढते आहे आणि त्याच्या लिंक तुम्हाला फक्त प्रोव्हाइड करते आहे. तर बघा, आता याच्यात याच्यातला जो एक हजार एकशे एकवा जो प्रश्न आहे, जो मी तुम्हाला दाखवते, हे बघा, याच्यात एक हजार एकशे एकवा जो प्रश्न आहे तो याच्यात एकशे एक क्रमांकाला प्रश्न दिलेला आहे. तुम्हाला फक्त टॅली होण्यासाठी मी फक्त सांगते आहे, बाकी कोणताही उद्देश नाही की तुम्हाला खरंच असं आहे बुवा आपले हे लेक्चर झालेले आहेत, याच्यासाठी मी तुम्हाला हे बघा, हा जो प्रश्न आहे एक हजार एकशे एकवा जो प्रश्न आहे तोच एकशे एकला हा प्रश्न आहे. हां, आणि बाकी तर मग मधले मी चेक केलेलेच आहे. आणि मग डायरेक्ट एकशे बासष्टवा जो प्रश्न आहे याच्यातला, हे बघा, हा जो एकशे बासष्टावा प्रश्न आहे तर तो इथे आहे एक हजार एकशे बासष्टाव्या क्रमांकावर. ठीक आहे, तर अशा पद्धतीने या दोन व्हिडिओची लिंक, म्हणजे दोन व्हिडिओ म्हणजे दोन व्हिडिओमध्ये हे प्रश्न कंप्लीट झालेले आहेत, म्हणून हे जे प्रश्न कंप्लीट झालेले आहेत एक हजार एकशे एक ते एक हजार एकशे बासष्टपर्यंतचे जे प्रश्न आपले कव्हर झालेले आहेत दोन व्हिडिओच्या माध्यमातून, त्याची लिंक मी तुम्हाला या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते ह्या व्हिडिओच्या. ठीक आहे, ऑलरेडी मी त्याची लिंक तुम्हाला टेलिग्राम चॅनलला, त्याच्यानंतर तुम्हाला यूट्यूब चॅनलच्या कम्युनिटी पोस्टला, ठीक आहे, टाकलेली आहे. आणि व्हॉट्सअपला पण मी माझ्या स्टेटस टाकत असते. हां, मग तुम्ही जिथे जिथे मला कनेक्ट असाल तिथून तिथून तुम्हाला त्या गोष्टी कळतील. ठीक आहे, आणि मी व्हिडिओ पण टाकलेला आहे. तर मग एवढंच सांगण्यासाठी मी आले होते. आणि मी तुम्हाला म्हटलं की आधी पण मी म्हटलं की मी व्हिडिओ रेकॉर्ड करताना बरोबरच करते आहे, पण लेक्चर झाल्यावर उभा कसं काय होतोय तो व्हिडिओ मला काय काहीच समजत नाही, काय माहिती. आत्ता पण मी हा व्हिडिओ दुसऱ्यांदा रेकॉर्ड करते आहे, कारण पहिले पण मी व्यवस्थित रेकॉर्ड केला आणि तो उभा होत येतोय, काय माहिती काय प्रॉब्लेम होतोय. ठीक आहे, आता हा बघू हा कसा होतो, होप सो आडवाच येईल. हां, ठीक आहे, आपण पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया. धन्यवाद. याच्यात राहिलेले बाकीचे प्रश्न मी लवकरच तुमचे कंप्लीट करून घेईल. धन्यवाद.